हॅलो.
हां, बोला.
Vaishnavi babysitter service ना?
हो.
मी हिंजेवाडीमध्ये राहते.
अच्छा. बेबीसिटर हवी आहे?
मला ते हां, बेबीसिटर पाहिजे होती.
किती तासाची हवी?
फुल डेची, 8 अवर्सची, 9:30 ते 6:30.
अच्छा. हिंजवडीमध्ये कुठं हवी आहे?
भूमकर चौक आहे ना, तिथेच आहे जवळ.
हां.
हां.
ठीक आहे मॅडम, भेटेल तशी. मी तुम्हाला रेट वगैरे पाठवते, तुम्ही चेक करा.
हां, मला मराठी हवी आहे आणि म्हणजे थोडं चांगली असावी, तिला अनुभव वगैरे असावा असं नाही का.
हो, भेटेल भेटेल तशी. बाळ किती महिन्याचे, वर्षाचे आहे?
बाळ आता 6 महिन्याचं आहे.
6 महिने. ठीक आहे मॅडम, भेटेल तशी.
हं, हं.
मी तुम्हाला रेट डिटेल्स पाठवते, चेक करा तुम्ही. ओके असेल तर मग आम्ही इंटरव्ह्यूसाठी घेऊन येतो दोन मॅडम.
इंटरव्ह्यूसाठी तुम्ही घेऊन येताल का?
हो.
ठीक आहे, चालेल, पाठवा रेट्स.
मी पाठवते.
हो, हाच नंबर आहे माझा व्हॉट्सअपला.
हो. ठीक आहे, ठीक आहे. हो.
Okay, thank you.
Bye.